नमस्कार मंडळी, आज आपण गणेश उत्सवाचा सहावा दिवस साजरा करत आहोत. सहाव्या दिवशी आपण भक्तिभावाने पूजा करतोय. या दिवशी घरामध्ये बाप्पाला खीर, लाडू, पिठले, भाकरी, मोदक यांचे नैवेद्य अर्पण करतात. गणपती बाप्पा आजच्या दिवशी गौरयासोबत जेवण करतात. त्यांना गौरयासाठी आज पुरणपोळीचा नैवेद्य करतात. सहावा दिवस म्हणजे भक्तिभावाने बाप्पाला अर्पण करण्याचा आणि त्यांचा आशीर्वाद घेण्याचा असतो. मंडळी, आपण रोज एक गणपती बाप्पाची कथा सांगत असतो. आज तुम्हाला माहीत आहे का आजची कोणाची कथा आहे? हा कथा ऐकण्यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत ऐका. कथेतून आपणाला शिकवण पण मिळते. चला तर मग आपण आजची कथा ऐकूया. कथेचे आजचे शीर्षक आहे गणपती आणि कुबेराची कथा. कथा तुम्ही नक्कीच ऐका आणि आपल्या कुटुंबातील लहान मुलांना जरूर ऐकवा, कारण त्यांच्यावर चांगले संस्कार होतात. मंडळी, आपल्याला माहीतच आहे, कुबेर हा धनाचा देवता आहे. त्याच्याकडे सोने, चांदी, रत्न, हिरा याचा प्रचंड प्रचंड साठा होता. म्हणजेच त्याच्याकडे खूप संपत्ती होती, कशाची कमी नव्हती. एकदा कुबेराला आपल्या संपत्तीचा खूप गर्व झाला. तो स्वतःला सगळा श्रीमंत मोठा समजत होता. त्याने विचार केला, मी इतका धनवान आहे, मग मी एक भव्य मेजवानी ठेवतो आणि देवदेवतांना बोलावतो, त्यामुळे माझी श्रीमंती दिसेल. कुबेराने शिवशंकरांना आमंत्रण दिले, पण शंकर म्हणाले, मी नाही येऊ शकत, पण माझा मुलगा गणपतीला घेऊन जा तू. कुबेराने ते लगेच मान्य केले. त्याने विचार केला, त्याला वाटले, गणपती तर छोटा आहे, तो काय खाणार, तो तर थोडंच खाणार, मी याला सहज सांभाळू शकेन. पण झालं उलटच. गणपती बाप्पा जेवायला बसले आणि खातच राहिले, कारण गणपतीला माहीत होते की कुबेराला संपत्तीचा गर्व झालाय. तो खातच राहिला. जे जे पदार्थ कुबेर आणून ठेवायचा ते ते पदार्थ तो खाऊन टाकायचा. मोदक, लाडू, भात, भाज्या जेवढे जेवढे वाढले तेवढे तेवढे संपवले. संपूर्ण राजवाड्यातील अन्न संपले, भंडार रिकामी झाली. तरी गणपती कुबेराला म्हणाले, मला अजून द्या, मला खूप भूक आहे. कुबेर घाबरला. तो बाप्पाला म्हणाला, देवा, आता तुम्हाला देण्यासाठी माझ्याकडे काहीच उरले नाही. तेव्हा गणपती बाप्पा म्हणाले, तुला श्रीमंतीचा गर्व झाला होता, धनापेक्षा भक्तिभाव आणि साधेपणा मोठा असतो. श्रीमंती मोठी नसते, हेच तर तुला कळले नाही. त्यावर कुबेराने मान खाली घातली. त्याला आपली चूक कळली. कुबेर शंकराकडे धावत गेला. त्यावर शंकर कुबेराला म्हणाले, कुबेरा, बाप्पाची भूक पैशाने नाही भागत, भक्तिभावाने भागते. भावना महत्त्वाच्या असतात. मनात नाही भाव, देवा मला पाव. कोणतीही गोष्ट असू द्या, भक्तिभावाने केली तरच देवापर्यंत पोचते. गणपतीची भूक शांत करण्यासाठी पार्वती मातेने एक मुठभर भात प्रेमाने दिला. त्याने गणपती बाप्पा लगेच तृप्त झाले. या कथेतून आपणाला शिकायला मिळते की श्रीमंतीचे प्रदर्शन काही कामाचे नाही. प्रेम, भक्ती, साधेपणा हीच खरी संपत्ती आहे. गणपती बाप्पा नेहमी त्याच भक्तावर प्रसन्न होतात, त्यांना आशीर्वाद देतात जो प्रेमाने अर्पण करतो. तर मंडळी, हा होता सहाव्या दिवसाचा बाप्पा आणि कुबेराचा सुंदरसा असा प्रसंग. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ आपल्या मित्र परिवारासोबत शेअर करा आणि व्हिडिओला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर आपण उद्या सातव्या दिवशी भेटूया. तोपर्यंत सोबतच गणपतीशी संबंधित गोष्टी, कथा ऐकण्यासाठी आपण उद्याच्याला भेटूया. तोपर्यंत माझ्यासोबत म्हणा, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.